तुमचे पोलीस भरतीच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आजचे 1 एप्रिल कुठे किती फॉर्म आले संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. शिपाई, चालक, SRPF, महिला बँड्समन संपूर्ण हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे अशीच नवीन नवीन माहिती, नवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत असते. त्यामुळे आता व्हिडिओ पूर्ण बघा. पुढे पहा मित्रांनो. तर मित्रांनो, कुठे किती फॉर्म आले संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. तर बघू शकता मित्रांनो, आपण बघू शकता इथं सातारा ड्रायव्हर, ठीक आहे. तर बघा सातारा ड्रायव्हरचे जे फॉर्म आले आहेत ते तुम्हाला सांगतो मित्रांनो मी, 1300 प्लस फॉर्म आलेले आहेत, ठीक आहे. तसेच मुंबई ड्रायव्हर बघू शकता तुम्ही, मुंबई ड्रायव्हर. तर मित्रांनो मुंबई ड्रायव्हर 5000 प्लस फॉर्म आलेले आहेत, ठीक आहे. तर असेच संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. तर बघू शकता मित्रांनो, कोल्हापूरचे तुम्ही बघू शकता मित्रांनो, तिथं कमीत कमी मित्रांनो 1900 प्लस फॉर्म आलेले आहे आजच्या तारखेमध्ये, ठीक आहे. तसेच नगर बघू शकता, नगर तुम्ही बघू शकता मित्रांनो, 2200 प्लस फॉर्म आलेले आहेत, ठीक आहे. तसेच मित्रांनो पुणे बघू शकता, पुण्याला तुम्ही बघू शकता की जे पुणेचे आहेत ते 6500 प्लस फॉर्म गेलेले आहेत, ठीक आहे. तसेच मित्रांनो पुढे बघा, पुणे बघितलं आपण तर मित्रांनो ठाणे बघू शकता, महिला पण बघू शकता मित्रांनो, 3000 प्लस फॉर्म गेलेले आहेत महिलांचे पण, ठीक आहे. 3000 प्लस फॉर्म गेलेले आहेत ठाणेला महिलांचे. तसेच मित्रांनो बघा आता SRPFचं बघूया आपण, ठीक आहे. SRPF बघू शकता तुम्ही, पुण्याला बघू शकता मित्रांनो, पुण्याला बघू शकता, गट नंबर 1ला बघू शकता मित्रांनो, ठीक आहे. तर 8000 प्लस फॉर्म तिथं गेलेले आहेत मित्रांनो. ग्रुप 4 बघू शकता नागपूर, नागपूरला 4 नंबरवर बघू शकता मित्रांनो, 15,000 प्लस फॉर्म गेलेले आहेत. तसेच मित्रांनो पुढे बघा, ग्रुप क्रमांक 12 पुणे, ठीक आहे. 12 नंबरला बघू शकता मित्रांनो तुम्ही, 12 नंबरला 11,000 प्लस फॉर्म आलेले आहेत. ग्रुप क्रमांक 3ला बघू शकता मित्रांनो, 3ला बघू शकता 13,000 प्लस फॉर्म गेलेले आहेत, ठीक आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही पूर्ण बघा, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे आजची अपडेट, ठीक आहे. ग्रुप क्रमांक इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही, 26,000 प्लस फॉर्म गेलेले आहेत. किती? 26,000 प्लस.
ग्रुप क्रमांक बघू शकता तुम्ही इथं 9. तर मित्रांनो इथं 9000 प्लस फॉर्म गेलेले आहेत. तसेच बघा मित्रांनो पुढे आता कारागृहाची अपडेट बघू आपण आता. कारागृह, तर मित्रांनो कारागृह बघू शकता तुम्ही, टोकन नंबर बघू शकता किंवा फॉर्म नंबर बघू शकता. तर मित्रांनो गोंदियाला 9000 प्लस जागा गेलेल्या आहेत, टोकन नंबर पण तुम्ही इथं बघू शकता. तसेच नागपूर ग्रामीण बघू शकता, नागपूर ग्रामीणला 4000 प्लस फॉर्म गेलेले आहेत आजच्या तारखेमध्ये. CP मुंबईला बघू शकता, कारागृहाच्या मित्रांनो या लक्षात ठेवा, 18,000 प्लस 18,500 प्लस फॉर्म गेलेले आहेत CP मुंबईला. रत्नागिरीला बघू शकता, रत्नागिरीला तुम्ही बघू शकता मित्रांनो 3000 प्लस फॉर्म गेलेले आहेत. तसेच परभणी बघू शकता, परभणी, ठीक आहे, परभणीला तुम्ही बघू शकता मित्रांनो 2000 प्लस फॉर्म गेलेले आहेत. पुणे ग्रामीणला बघू शकता, पुणे ग्रामीण बघू शकता मित्रांनो, पुणे ग्रामीणला तुम्ही जास्तीत जास्त 14,000 प्लस फॉर्म तिथं गेलेले आहेत. तसेच मित्रांनो पुढे बघा बीडला बघू शकता तुम्ही 4000 प्लस फॉर्म गेलेले आहेत. मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे पटकन तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर आणि लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. जय हिंद, जय महाराष्ट्र.